जागतिक वसुंधरा दिनानिमित्त सामाजिक वनीकरण विभागाच्या कागल वनपरिक्षेत्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती रोपवाटिकेच्या वतीनं इन्व्हेस्ट इन अवर प्लॅनेट या विषयावर प्रकल्प प्रदर्शन पार पडलं. या प्रदर्शनात तालुक्यातील 9 शाळांमधील हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी प्रदूषण रोखणारी कल्पक उपकरणं मांडली होती. या स्पर्धेत कागलच्या श्री शाहू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या उपकरणाला पहिला क्रमांक मिळाला. इन्व्हेस्ट इन अवर प्लॅनेट या विषयावरील प्रकल्प प्रदर्शनात तालुक्यातील 9 शाळांमधील हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी हवा, पाणी आणि जमिनीचं प्रदूषण रोखणारी कल्पक उपकरणं मांडली होती. त्यामध्ये कागलमधील Shri Shahu high school and junior कॉलेजमधील हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी साखर कारखान्याच्या धुराच्या चिमणीतून हवेत पसरणारी राख रोखणारं यंत्र तयार केलंय. सौर ऊर्जेवर चालणारं हे यंत्र कारखान्यातून बाहेर पडणारी राख एकत्र करून हवेतील प्रदूषण रोखण्याचं काम करतंय. राज्यातील साखर कारखान्यांची संख्या आणि वाढतं प्रदूषण लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी शाळेतील शिक्षकांच्या मदतीनं हे उपकरण तयार केलंय. अर्जुननगर इथल्या मोहनलाल दोशी विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पवन विद्युत उपकरण तयार केलंय. कोणतंही प्रदूषण न करता केवळ हवेवर चालणारे यंत्र वीज निर्माण करतंय. तर सिद्धनेर्ली विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वाहनातील ऑइल खराब झाल्यानंतर चालकाला त्याची सूचना देणारं यंत्र तयार केलंय. खराब झालेला लॅपटॉप, मोबाईल आणि इतर साहित्यांमधून विद्यार्थ्यांनी हे यंत्र तयार केलंय. वाहनातील ऑइलची कालमर्यादा संपल्यानंतर वाहनातून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे हवेचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतंय. ते रोखण्यासाठी वाहन चालकाला हे मशीन त्याची कल्पना देणार आहे. सामाजिक वनीकरण विभागानं या तीनही उपकरणांची निवड केली आहे. शाहू हायस्कूलच्या उपकरणाला पहिला, मोहनलाल दोशी विद्यालयाला दुसरा तर सिद्धनेर्ली हायस्कूलला तिसरा क्रमांक देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलंय. यावेळी वन अधिकारी SD Gavate, सहाय्यक वनसंरक्षक MH Mohite, Kagal परिक्षेत्राच्या वनक्षेत्रपाल सोनल केसरकर, वनपाल JM Patil यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.